नमस्कार सर.
नमस्कार.
हा सर, म्हणजे काल तुम्ही सांगितलं होतं की म्हणजे महाराष्ट्रात एक दमदार पावसाला सुरुवात होईल आणि विदर्भात या पावसाची बॅटिंग जास्त राहील.
मी
नक्कीच सर.
म्हटलं ना माझा वाढदिवस आहे म्हणून पाऊस येणार, पावसारूपी सगळ्यांना शुभेच्छा.
हा सर. हा सर. आणि हो सर, कालच तुम्ही बोलले होते.
तर काय करा आता एक माझ्याकडून सगळ्या शेतकऱ्याला, सगळ्यांना, नेत्यांना सुद्धा एक संदेश पाठवा.
हा सर.
माझा वाढदिवस आहे, मी वाढदिवसानिमित्त आहे, माझे 47 वर्ष झाले, तर मी 47 झाडं लावणार आहे.
हा सर.
तर माझी सगळ्याला विनंती आहे की ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे कमीत कमी तुमच्या वाढदिवसाचे जितके दिवस आहेत तितके तरी झाडं लावा. असं केलं तर काय होईल, पृथ्वीचं तापमान कमी होईल आणि पाऊस व्यवस्थित पडेल. नसा भविष्यामध्ये काय करावं लागेल की झाडं नाही लावले तर भविष्यात अतिवृष्टीला सामोरं जावं लागेल. मागं कसं मेकरला पाऊस पडला तसं पडणार. म्हणून जितके झाडं लावतो तितका पाऊस रिमझिम पडतो. झाडं नसल्यावर बी पाऊस पडतो, पण तो असा पाऊस पडतो, काल परवाचा तुम्ही बघितला ना लोणार भागातला मेकरचा, तसा पडतो. म्हणून भविष्यात झाडं लावावं लागतील. माझी सगळ्याला विनंती, केक कापू नका, कोणाला जेवू घालू नका. वाटल्यास फक्त काय करावं, ज्या दिवशी वाढदिवस आहे त्या दिवशी तुमच्या वाढदिवसाच्या वया इतके झाडं लावा बस.
हो.
कोणाच्या शेतात लावा, कुठं लावा.
हो सर, नक्कीच सर, शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाचा संदेश आहे.
आणि वाढदिवसानिमित्त एक आनंदाची बातमी सांगतो की परत माझ्याकडून वाढदिवसानिमित्त आज 7 जुलै 2025, 7, 8, 9, 10 जुलै दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे. सगळ्यात जास्त पूर्व विदर्भ, त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ, त्याच्यानंतर मराठवाडा, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणपट्टी, म्हणजे चारही भागात 10 तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे.
हो सर, 10 जुलै पर्यंत पावसाचा जोर कायमच राहणार.
कायम राहणार. आणि ज्यांना ज्यांना पेरणी केलेली आहे सगळ्यांना जीवदान ठरणार आहे. ज्यांना खत घातला त्याला जीवदान ठरणार आहे. मग तो सांगायचं पूर्व विदर्भ 6 आणि पश्चिम विदर्भ 5, 11 जिल्ह्यात चांगला पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, बीड जिल्हा ह्या भागात देखील आज 7 जुलैला रात्रीपासूनच जोरात पाऊस वाढणार आहे. तर 10 तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे.
हो सर.
त्याच्यानंतर लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, धाराशिव, सोलापूर, सांगली या भागामध्ये 7, 8, 9, 10 विखुरलेला पडणार आहे. त्या 4-5 जिल्ह्यातच विखुरलेला पाऊस आहे. नंतर उर्वरित मध्ये मराठवाड्यात काही जिल्ह्यात मात्र सगळीकडे सारखा पडणार आहे. आणि त्याच्यानंतर कोकणातला म्हणजे साताऱ्यापासून तर कळवण नाशिक पर्यंत ते कायमस्वरूपी पाऊस चालू राहणार आहे. आणि त्याच्यात उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार तिकडं पाळीव पाळी चालूच राहणार, म्हणजे सरी सरी सुरूच राहणार आहे.
हो सर, नक्कीच.
म्हणजे सांगायचं झालं तर सगळीकडे पाऊस पडणार.
हा म्हणजे नक्कीच सर, म्हणजे आता सर्वदूर हा पाऊस राहणार आहे नक्कीच आणि पिकांना देखील जीवनदान आणि तसेच पाण्याची जी पातळी आहे ती देखील नक्कीच या पावसामध्ये वाढणार आहे.
आणि आणखीन एक मराठवाड्यातील शेतकऱ्याची आनंदाची बातमी, जायकवाडी धरण 98 52% झालंय.
हा सर.
किती 65% पर्यंत.
हा नक्कीच सर, म्हणजे रब्बी पिकांना देखील पुढील पिकांना देखील फायदा मिळणार आहे या पावसाचा, म्हणजे नक्कीच.
मी उन्हाळ्यामध्ये एक लग्न होतं,
हा सर. हा सर, आवाज येतोय क्लिअर?
त्या लग्नामध्ये मला त्या शेतकऱ्याने प्रश्न विचारला होता, या वर्षी जायकवाडी धरण भरायचं नाही, मी म्हणलं भरणार आहे म्हणलं होतं.
हा. हा सर, म्हणजे नक्कीच. आणि ते 100% आता 52% त्याची पातळी देखील आलेली आहे आणि अजून भरपूर पावसाळा बाकी आहे.
धरण उजनी धरण देखील भरण म्हणणार होतं, जवळपास आलंय आता, जवळपास ते तर पाणी सोडायलेत म्हणजे आज यात्रेमुळे सोडलं नाही.
हा, पंढरपूरच्या यात्रेमुळे. हा सर.
हॅलो.
हा सर, आवाज येतोय क्लिअर माझा? हा बोला ना.
आणि पाऊस कायम चालूच राहणार आहे म्हणा, 4 दिवस पाऊस आहे.
हा सर. हा, 10 जुलै पर्यंत पावसाचा जोर कायमच राहणार आहे.
त्याच्यानंतर
हा सर, आवाज.
पुन्हा परत एकदा जोराचा पाऊस येणार आहे.
हा सर, नक्कीच सर. आणि नक्कीच सर, या अंदाजामधून तुम्ही शेतकऱ्यांना खूप महत्वाचा मोठा संदेश दिलेला आहे. आज तुमचा वाढदिवसानिमित्त तुमचा 47वा वाढदिवस आहे. सुरुवातीला मी शुभेच्छा देण्याचं विसरलो सर, तर नक्कीच आमच्या Marathi Sanchar जे आपले सबस्क्रायबर आहेत आणि माझ्या वतीने देखील तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा सर.
धन्यवाद.
हा नक्कीच. आणि
आणि परत एकदा शेतकऱ्याला सांगा, ज्यांचा वाढदिवस आहे तुम्ही केक कापू नका, पण कमीत कमी झाडं तरी लावा ना, एखादं तरी झाड लावा.
हा सर, कारण की
केकला जवळपास 400 रुपये घालतात, त्याच्यापेक्षा एखादं 400 रुपये ते 100 रुपयाला झाड भेटतंय. 4 झाडं लावा, कोणाच्या घराच्या पुढे त्यांना म्हणा लावून देतो. वाटल्यास सावलीचे नसले लावायचे तर एखादं लिंबुनीचं लागा, लिंबुनीचं लावलं तर कमीत कमी त्या शेतकऱ्या शेजारी पाजाऱ्याला ते लिंब तरी कामी येतील.
हो नक्कीच. फळा फुलाची का लावा आपण, म्हणजे आंब्याची लावायची असेल तर.
फळाची, लिंबाची, आंब्याची,
हा सर. आणि
म्हणजे खायला उपयोगी येतील अशी तरी कमीत कमी झाडं लावा, जांभून लावा वाटल्यास.
हा सर, बरोबर, नक्कीच. आणि हे जे झाडं कमी होऊ राहिले त्यामुळे म्हणजे जे जागतिक तापमान आहे ते व्यवस्थित राहून राहिलं आणि त्यामुळे असे अवकाळी पाऊस.
झाडं कमी होईलेत, सिमेंटचे घर वाढले, सिमेंटचे जंगल वाढले, रोड वाढले, सिमेंटचे रोड, सिमेंटचे घर, गाड्या वाढल्या, गाड्यामध्ये एसी वाढले, एसी मुळे गाड्या तापल्या, तापल्यामुळे तापमान वाढले, तापमान वाढल्यामुळं एक फायदा व्हायला, पाऊस वाढला पण त्याच्यामुळे एक नुकसान आहे, गारपीट बी वाढली, अतिरेकी पाऊस पडला, म्हणजे जिथं अतिवृष्टी सारखा जिथं पडला तिथं भविष्यात बी कधी नाही बघितला असा पाऊस पडणार.
हो सर, नक्कीच सर. आणि
म्हणून म्हणतो भविष्यामध्ये झाडे लावावं लागतील.
हो सर, नक्कीच सर, बरोबर आहे. शेतकऱ्यांना खूप महत्वाचा संदेश दिला आणि आपल्या शेतकऱ्याला अंदाज देखील दिला सर. नक्कीच सर.
ठीक.
हा सर, आणि मागचा आपला व्हिडिओ नक्कीच 1 लाखाच्या पुढे गेलेला आहे सर. कालचा जो रेकॉर्डिंग टाकलेली आहे आपण.
हो हो,
आजचा व्हिडिओ देखील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी शेअर करावा आणि साहेबांना वाढदिवसाच्या कमेंटमध्ये शुभेच्छा नक्की द्यावे. नक्कीच ते नक्कीच रिप्लाय मी तरी देईल, नाही तर डख साहेब जर आले तर ते देखील देतील.
धन्यवाद.